ब्रेथलेस हनुमान चालीसा आहे ना.
बहुत प्यार. जिंकली जिंकली.
हॅलो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्वजण अगदी छान, मस्त, मजेत, आनंदी असाल. ही शुक्रवारची सकाळ आहे. आज ना ब्रेकफास्टमध्ये मी बनवते मुगाच्या डाळीचे डोसे. डोसे म्हणू शकतो, चिला म्हणू शकतो. आणि हो, जी काही सालीवाली मूगची डाळ आहे ना ती वापरली आहे मी. शक्यतो मी काय करते, जी सोललेली म्हणजेच विदाऊट सालवाली जी डाळ असते ना ती फक्त वरणासाठी वापरते आणि अख्खे मूग किंवा ही अशी सालीवाली मुगाची डाळ ब्रेकफास्टमध्ये वापरते. आणि हे असं तुमच्या बाबतीत होतं का? जरा काही झालं ना किचनमध्ये किंवा कुठेही मी घरात काम करत असेल आणि कोणत्या गोष्टीमध्ये ह्या आता जे हे टूल आहे, हा चॉपर आहे, यामध्ये प्रॉब्लेम आला, तर हे फक्त आता उदाहरण आहे, पण मी हे प्रत्येक गोष्टीबाबतीत करते. कुठेही काही प्रॉब्लेम आला की पहिलं तोंडातून शब्द निघतो, आहो. मग आहो असतातच हजर. आणि <laughs> ज्या वेळेला आहो घरी नसतात त्यावेळेला मात्र तेव्हा कुठून बाकी एनर्जी येते आपल्यामध्ये काय माहिती नाही, मग मात्र आपण करतो त्या गोष्टी. पण जेव्हा आहो अवतीभोवती असतात तेव्हा मात्र छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा काही प्रॉब्लेम आला तर आहोंना आवाज दिला जातो. तर चॉपर हा करतो बरं का, व्यवस्थित काम करतोय, असं काही नाही आहे, चांगला आहे तो. माझ्याकडूनच ते वापरताना थोडंसं चुकलं होतं, मग आहोंनी मला दाखवलं की ते कसं वापरायचं आणि मला त्यांनी कांदा चॉपसुद्धा करून दिला. त्यानंतर मी शिमला आणि गाजर, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी चॉप करून घेतल्या. आणि मी आज खूप सारी भाजी चॉप करून घेतली. ती कशासाठी तर हे जे चंक्स आहेत, सोया चंक्स आहेत हे छोटेवाले, आणि आठवड्यातून एकदा तरी मैत्रिणींनो ही भाजी मी करतेच आणि तुम्हीही करत जा, करत नसाल तर, कारण ही खरंच खूप हेल्दी भाजी आहे, हाय प्रोटीन आहे. आणि आता ना आपण डोसे घालूया. आज मी या डोशांमध्ये ना थोडेसे बदल केलेत. मी फक्त असा हा नॉर्मल मुगाचा डोसा बनवते आणि वरून चीज खिसते. पण मी काय केलं आज भाजीसाठी जेव्हा म्हणजे सोया चंकच्या भाजीसाठी जेव्हा मी हे सगळं चॉप करत होते ना तेव्हा या डोश्यासाठी सुद्धा मी चॉप करून घेतलं, म्हणजेच थोडंसं क्वांटिटी वाढवली. जर का तुम्हाला दिवसाचं सगळ्यात पहिलं मील म्हणजेच ब्रेकफास्ट अगदी हेल्दी ठेवायचं असेल तर हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे, मुगाचा डोसा. तर मुगाची डाळ आदल्या रात्री भिजत घालायची आणि समजा विसरली तरीसुद्धा पहाटे उठत असाल तुम्ही तर दोन तास ही डाळ भिजली ना तरीसुद्धा पुरेसा आहे. आणि वाटताना त्यामध्ये अद्रक, हिरवी मिरची आणि मी कोथिंबीरच्या काड्या घातल्या, तुम्ही पाहिलं, कारण माझ्याकडे ना होत्या खूप साऱ्या शिल्लक. मी जेव्हा कोथिंबीर निवडून ठेवते त्यावेळेला अशा जर का कोवळ्या कोवळ्या त्याच्या काड्या असतील म्हणजेच देठ असतील ना, तर ते देठ काढून सेपरेट डब्यामध्ये ठेवून देते आणि असं जेव्हा ब्रेकफास्टमध्ये किंवा इतर मसाल्यांमध्ये आपल्याला त्या वापरता येतात. या महिन्याची आमची आज kittyparty आहे. मी निघालेच होते तोपर्यंत हे पार्सल रिसीव्ह झालं आणि मी आज तुम्हालाही घेऊन जाणार आहे. चला.
पावणे पाच होत आहेत, चार वाजताचा पार्टीचा टायमिंग आहे आणि मी अजून घरीच आहे. हे असंच असतं नेहमी. आणि आज इतकी रिलॅक्स आहे कारण आज मी होस्ट नाही आहे ना, तर सुनैना होस्ट आहे. छान ब्लॉगिंग करेन मी तिकडे गेल्यानंतर. आजची पार्टीसुद्धा तुमच्यासोबत छान एन्जॉय करेन. आणि ह्या अशा पटकन पटकन आल्या कारण तेच आहे की मी माझी पार्टी लेट दिली होती. दाताला लागलं आहे का? नाही. खूप दिवसांनी ही अशी रेड चटक लिपस्टिक लावली आहे. आज ना ख्रिसमस थीम करायचं ठरलं आहे, बट माझ्याकडे असं फ्रॉकमध्ये किंवा वन पीसमध्ये असं काही नाही आहे. रेडमध्ये एक आहे वन पीस, नाही असं नाही, बट तो स्लीवलेस आहे आणि आज इतकी थंडी आहे की मी स्लीवलेस नाही घालू शकत. म्हणून मग हा जो रेड रेड ड्रेस आहे मी गणपतीमध्ये घेतलेला, तर तो मी घातला आहे. रेड इयरिंग्ज आहेत, रेड अँड गोल्ड. तर चला, प्रिया पण आली आहे, जस्टच आली आहे ती. दहा पंधरा मिनटं देऊया आपण तिला आवरायला, तोपर्यंत केसांचं काहीतरी करते मी आणि निघूया.
आजची kittyparty ही सुनैनाच्या घरी आहे, माझ्याच सोसायटीमध्ये राहते ही. आणि चला मी ना तिच्या घराचा प्रवेशद्वार म्हणजेच एंट्रन्स दाखवते. वाव, काय सुंदर आहे हे. हे मी नक्की घेणार आहे. तिला विचारेन मी हे कुठून आणलंयस, फार भारी वाटलं मला, हे आवडलं. हे बघा, सुंदर आहे ना. तर मी हे गॅलरीत लावू शकते. माझ्या एका वॉलला जिथे मी फ्रेम्स लावल्या होत्या त्यातली एक फ्रेम तुटली आहे. माझ्या लगेच डोक्यात आलं की यार हे कसलं भारी आहे, आपण घेऊ शकतो हे.
लेना है कुछ भी?
हाँ, एक कोई भी एक कार्ड। चलो आ जाओ।
हाँ, तो देखना है क्या उसको?
नहीं, हाँ देख लो।
वाह, आय हाय, वार्म वार्म लग रहे हैं, बहुत अच्छा लग रहा है. हाय आंटी, मैं नम, नम
ये बहुत अच्छा, ये बहुत अच्छा यूट्यूब है। अरे बाप रे,
हमारे यहाँ पे ऐसे मिलते हैं.
हाँ।
मी ना पहिल्यांदाच सुनैनाच्या घरी आली आहे आणि या आहेत सुनैनाच्या सासूबाई. मी तुम्हालाही ओळख करून देते, त्याही मला पहिल्यांदाच भेटतायत. आणि इकडे बघा या साऱ्यांचं काय सुरू आहे.
Hi, hello Sangeeta, happy Christmas, merry Christmas. मुझे लगा मुझे लगा बहुत गुस्सा करेंगे आप सभी.
और ये तो भाई ये बात, ये देखो, ये देखो,
किटी हे फक्त एक निमित्त आहे, याचसाठी तर भेटायचं असतं. खूप सारी मज्जा, मस्ती, दंगा आणि स्वतःमधलं बालपण पुन्हा जगण्यासाठी.
ये ये भी है.
हेलो,
कितना अच्छा है यहाँ पे, कितना अच्छा रहे हैं ठंडा ठंडा.
सुनेनाची ही आयडिया ना मला खूप आवडली. मस्त ना की ख्रिसमसचे डेज जवळ आलेले आहेत म्हणून तिने छान किटीची थीमच ख्रिसमस थीम करून टाकली आणि खरंच मजा आली. आम्ही साऱ्यांनी खूप एन्जॉय केलं.
बहुत प्यारा सांता है, बहुत प्यारा.
ही kittyparty कुठे सुरू आहे हे तुम्हाला कळालंच असेल, तर तिच्या गॅलरीमध्ये. आणि ही गॅलरी वेगळी दिसते ना आणि खूप मोठी आहे, कारण ना सुनेनाचा three B H K flat आहे. बऱ्यापैकी मोठा स्पेसियस असा फ्लॅट आणि स्पेसियस अशी गॅलरी आहे.
असतात काही विचारू नका. बरं, रवी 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 म्हटलं तरी आपल्याला असं वाटतं रविवार माझ्यासाठी म्हणतो की काय, पण तसं काही नसतं. मला रवीचा फोन आला होता, मी रवी बरोबर बाहेर जातोय, रविवारी माझा हा ड्राफ्ट व्हायला हवा.
काही कळालं तुम्हाला ही काय बडबडतीये? तर गेम सुरू आहे इकडे. सुनेनाने छान गेम ठेवले होते बरं का. काय होतं की घरी एंटर करताना, म्हणजे घरात आत प्रवेश करतानाच तिने जे काही कार्ड दिले ना, पत्त्याची पानं दिली, त्यामध्ये जो काही नंबर आला आहे त्या काउंटप्रमाणे एक एक जणीनं पुढे यायचं. बाउलमध्ये एक एक लेटरचे चिट होत्या, ते उचलायचे आणि जे लेटर आलं आहे त्या ते लेटर आलं पाहिजे वाक्यामध्ये, अशी वाक्य आपल्या नवऱ्याबद्दल बोलायची. तर असा हा गेम सुरू आहे बरं का. मजा आली खूप आम्हाला.
ये काली काली आंखें.
मेरा पति क्रिकेट बहुत खेलता है, क्रिकेट का शौकीन है मेरा पति.
बघ बघ, कॅमेरा चालू झाला, सभ्य झाली, सभ्य झाली.
ये पहली बार उसने काउंटिंग करी है बहन, नहीं तो जीरो पे आउट होती है.
कितना किया?
ओ, सीटी तो बनती है, सीटी तो बनती है.
ए, कितना किया?
मला ना लेटर आलं होतं ग. माझा चेहरा बघा, इतकी चिंताग्रस्त झाले होते ना मी की अरे यार काय बोलू मी आता.
बहुत सारे गमले पसंद है मेरे पति को, गाजर का हलवा पसंद है. अ, मेरा पति अ,
गोरिये कलाइयाँ खिलाते मुझे हरी हरी.
मेरे पति को गारवा बहुत पसंद है.
गारवा गारवा गारवा, ठंडा ठंडा गारवा गारवा.
मेरे पति अ,
तू मराठी बोल, मराठी बोल तू.
रहने दे, तू तो यहीं अटक गई, जल्दी बोल.
सॉरी सॉरी
अगं गोवा गोवा गोवा.
माझ्या नवऱ्याला गोवा फार आवडतं. आता मराठी पण येईना.
बहन.
सैर करना पसंद है मेरे पति को, सोना पसंद है मेरे पति को, मुझे सोना देना पसंद है.
यामध्ये सगळ्यात अगोदर व्हाईट टॉपवाली जी मैत्रीण होती ना आमची, तिचा नंबर आला आणि मी तर पहिलंच गिवअप केलं होतं. मला <laughs> माहिती होतं मला नाही सुचणार असं काही. तर इथे ना तिने सगळ्यांच्याचसाठी गिफ्ट ठेवलं होतं बरं का. खूप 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 मजा आली हा गेम खेळायला.
Congratulation, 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 celebration.
Congratulations and celebration.
क्या मिला?
मुझे भी है.
सबके लिए है.
क्या मिला तुझे?
मैंने नहीं खोला.
अरे मेरे को तो कान के
पहिला गेम संपला. पहिल्या गेममध्ये तर माझा काही नंबर नाही आला, बट इथे ना सगळ्यांच्यासाठीच तिने इयरिंग्स दिल्या होत्या गिफ्टमध्ये. भारी वाटलं मला हे. सगळ्यांच्याच इयरिंग सुंदर सुंदर होत्या, पण मी सगळ्यांना चिडवत होते की नाही, माझ्याच इयरिंग जास्त सुंदर आहेत. इथे आता सेकंड गेम चालू आहे. आता बघूया कोण जिंकणार आहे.
रानी गुलाम को गोली मारी, बादशाह की आई बारी. तू मेरा राजा, मैं तेरी रानी, गुलाम को गोली मारी, बादशाह की आई बारी. नाही ना आलं?
नाही, तू
मेरा राजा, मैं तेरी रानी, गुलाम को गोली मारी, बादशाह की आई बारी.
ओहो.
तेरी रानी,
जिंकली जिंकली.
बादशाह की आई बारी. तू मेरा राजा, मैं तेरी रानी, गुलाम को मारी, बादशाह की आई बारी. राजा, मैं तेरी रानी, गुलाम को मारी गेली, बादशाह की आई
नहीं नहीं, लेकिन उसके बहुत
चलो चलो, मैं तो छोड़ूंगी. Thank you, thank you so much. हमारी host, thank you, thank you, thank you so much.
Welcome है जी, welcome.
और इतना प्यारा एम्बियंस है ना, छोड़ के जाने का मन ही नहीं
जाने नहीं देंगे.
क्यों जा रहे हो? मत जाओ.
तो ना
अरे थर्ड को नहीं है, कभी कभार जीती थी मैं यार.
सुन रहे क्या?
काय ती लहान मुलांसारखी खुशी, पण खरंच भारी फील होतं ना. छोटं का असे ना, गिफ्ट मिळाला, नंबर आला, छान वाटतं. आणि यानंतर नेक्स्ट मंथची चीट.
दिखा.
अभी उसके अंदर भी कुछ है. अंदर क्या है दिखाओ.
सांता हमारे लिए सुनैना है इस साल की. सांता हमारी हमारी सांता. राजा लेट आया था आज.
पहली बार राजा लेट आने पे गिफ्ट मिला.
खाना दिखाना है, बहुत अच्छा है.
पहली बार राजा लेट आने पे गिफ्ट. वाओ, ये.
हाँ हाँ हाँ, पहनूंगी ना पक्का.
आम्ही येण्यापूर्वी साऱ्यांचं खाऊन झालंय. आता पुन्हा एकदा आमच्यासोबत आम्ही जबरदस्ती सगळ्यांना घेणार आहोत.
आंटी,
ये देखो, तीसरी चौथी बार चल रहा है हमारा इधर. बहुत बढ़िया पार्टी. ऐसी फर्स्ट टाइम किटी हुई है कि दो तीन बार खा रहे हम.
और
बिफोर एंड आफ्टर. जोर से बोलो.
आजा एक बार और ले ले.
Thank you aunty, इतना सारा टेस्टी टेस्टी.
तैयारी मेरी बहू करती है, तैयारी बेटा वो बहू करती है और करता ही हाथ मेरा लग जाता है बस.
लेकिन आप इतना सारा बनाते हो, इतना टेस्टी टेस्टी.
आंटी तो बस ऐसे आंटी इसमें उंगली भी घुमा देना.
अरे मैं हमेशा बोलती हूँ ना, मैं जो भी बना के लेके जाती हूँ, मम्मी ऐसे ऐसे कुछ करती है, टेस्टी हो जाता है.
हाँ. हाँ. हाँ ना.
सच्ची में ऐसे ऐसे करके हो जाता है.
अर्चना, एक बार और नंबर लगा ले फिर.
अरे खोलो यार, और कुछ और लेके आना तो प्लीज.
खा लो बेटा, खा लो.
आप भी ले लो एक कटोरी.
अरे सर में दर्द हो रहा है मेरे.
खरंच अगदी सहज बोलायला गेले मी सुनैनाला हनुमान चालिसाबद्दल आणि तिने चक्क साऱ्यांच्यासाठी हनुमान चालिसा गिफ्ट दिली. वाव, किती किती भारी ना की जे मनात असतं आपल्या, जे सुरू असतं आणि त्याला देव आपला सपोर्ट करत असतो. आणि चला आता ना मी थोडक्यात तुम्हाला तिचं घर दाखवते. अगदी सगळं नाही, जस्ट हॉलचा एरिया आणि जो काही पार्टीचा एरिया होता तो. खूप सुंदर आहे हिचं घर, अगदीच आवडलं मला. हा ॲम्बियन्स तर तिनं काय बनवला होता, आहा हा, खूप सारे एफर्ट्स घेतले होते तिने आजच्या किटीसाठी. आणि हे दिसतायतच इथे ना, अगदी बघा लाईटिंग केली आहे, छान डेकोरेशन केलं आहे, सिटिंग अरेंजमेंट मस्त ठेवली आहे, बाल्कनी याची किती स्पेसियस आहे, आहा हा, मस्त वाटलं. आणि खरंच पहिली अशी ही किटी होती की जी आम्ही साऱ्यांनी खूप खूप एन्जॉय केली. तसं तर आम्ही साऱ्याच एन्जॉय करतो.
Aunty bye, Sunaina bye. बहुत बहुत बढ़िया लगा, बहुत बढ़िया.
चलो बाय,
हमें हम ना ऐसे एक्सप्रेस भी नहीं कर सकते, इतना अच्छा लगा सच में, सच में, सच में. ऐसे ही नहीं बोल रही हूँ मैं, सच में.
सब लोगों से मिलके बहुत अच्छा लगा, पहली बार.
हाँ, और आपने जो खाना बनाया था लाजवाब था. आएंगे बाद में, मैं तो पक्का आऊंगी.
चलो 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 चलो, bye bye
bye bye bye bye, tata.
Majnu बना के
Bye Archana, bye. आले आले आले. आहो, जिथे खरंच मनापासून इच्छा असते ना, तर तिथे बघा परमेश्वर सुद्धा किती मदतीला धावून येत असतो. पाहिलं माझ्या हातात काय?
वा, हनुमान चालीसा.
मी तुम्हाला सांगितलेली प्रिंट आणलीत तुम्ही?
हा, आणली ना.
कुठे?
ह्या बॅगेत.
मी ना आहोंना काल म्हणजे प्रितिशला सांगितलं की प्रितिश पी डी एफ काढ हनुमान चालिसाचं आणि पप्पांना पाठव, म्हणजे ते प्रिंट घेऊन येतील. आणि माझ्या डोक्यात हे सुरू होतं की नाही, मला ना मी रोज पहाटे जे काही हनुमान चालिसा ऐकते आणि त्यामध्ये शंकर मा माधव शंकर महादेवन शंकर महादेवन यांचं जे काही ब्रेथलेस हनुमान चालिसा आहे ना, इतकी इतकी छान आहे ना, इतकी भारी आहे, काय सांगू तुम्हाला. तर मला ते हवं होतं प्रिंट, कारण मला ते लर्न करायचं आहे, म्हणजे बायहार्ट करायचं आहे, पाठ करायचं आहे थोडक्यात. आणि मी आज इच्छा व्यक्त केली जस्ट, तर त्या मैत्रिणीनं तिच्या दुसऱ्या फ्लॅटमध्ये ती गेली खाली, ती पुस्तकं घेऊन आली आणि सगळ्यांना तिने पुस्तकं दिली. इतकं मस्त वाटतंय मला की असं वाटतंय की नाही, देवसुद्धा आपल्या इच्छा पूर्ण करायला जर का मनापासून इच्छा असेल तर मदतीला धावून येत असतो. कारण कारण मी खाली जेव्हा प्रियाची वाट बघत बसले होते ना, तेव्हा मी प्रिया ला फोन केला की तू ये खाली. तोपर्यंत मी आहोंना फोन केला की आहो आठवणीनं प्रिंटआउट घ्या. तर आहो बोलले नाही, मी ऑलरेडी घेतले प्रिंटआउट. बघूया आहो कुठे आहे प्रिंटआउट, बघू. हे बघा, प्रितिशनी माझ्या ही पी डी एफ पप्पांना पाठवलं, पप्पांनी प्रिंट आणली आणि त्या अगोदर मला मैत्रिणीकडून पुस्तक पण मिळालं. दोन दोन प्रिंट आहे का एकच आहे? एकच आहे. प्रितीश, तुला जर का लर्न करायचे असेल, तू अर्धी ऑलरेडी तुला लर्न झाली आहे हां, तर पुस्तक आहे माझ्याकडे, आणलंय मी. आणि लाल कलरमध्ये मी छान दिसते ना?
होय, खूप छान.
आहो.
खूप गोड.
आहो, कशी दिसते मी लाल कलरमध्ये?
लाले लाल.
पण तुम्हाला सांगू का, सगळे ना असं ख्रिसमसची थीम करून जीन्स, टॉप, रेड आणि मी एकटीच ट्रेडिशनल होते. माझ्याकडे पण गाऊन होता, पण नाही घातला मी.
अशी होती आमची आजची किटी आणि माझा आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेन लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.